गुरु हा प्रत्येक शिष्याला वेगवेगळ्या पद्धतीने घडवतच असतो आणि असंच काहीसं कला दिग्दर्शक सुमित पाटील याने त्याच्या अमृतपुत्रांना घडवलंय. त्यांना घडवण्यामागचा नेमका विचार काय होता हे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून.
आपण असं म्हणतो की काही गोष्टी स्पेशल असतात, तशा आयुष्यात काही गोष्टी अशा स्पेशल येऊन गेल्या आणि तेव्हा असं वाटायला लागलं की आपण ह्या सगळ्या मुलांबरोबर राहिलो तर आपल्याला खूप शिकण्यासारखं आहे. म्हणजे नेहमी असं वाटतं की शाळा आपली 10वी नंतर संपते, पण मला असं वाटतं माझी शाळा खरं तर माझं ग्रॅज्युएशन झाल्यावर सुरू झाली. मी राजा शिवाजी विद्यालयाचा विद्यार्थी, त्यामुळे आमच्या शाळेच्या खालीच काही लोकांचे वर्ग होते ज्यात अशी माझी विशेष मुलं शिकत होती आणि त्यामुळे त्यांना सतत बघणं व्हायचं. पण त्यांच्याबरोबर आपण काय करू शकतो का असं जेव्हा वाटायला लागलं तेव्हा असं मला वाटलं की कलेतनंच आपण त्यांची सेवा करू शकतो किंवा त्यांच्याकडनं काही गोष्टी शिकू शकतो. आणि मग ह्या नरे पार्क शाळेकडे मी वळलो. ही विशेष मुलांची शाळा आहे आणि इथे मी गेल्या 8 वर्षापासून शिकवतोय. हे 9वं वर्ष आहे आणि त्याच्या आधी मी वरळीच्या एका शाळेमध्ये शिकवायचो. तर मुळात मला असं वाटतं की ही जी सगळी मध्यम वर्गातली आणि थोडी गरीब वर्गातली जी मुलं असतात तर ती आपल्याला बरंच काहीतरी शिकवून जातात. म्हणजे त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारच्या कंप्लेंट्स नाही आहेत. आणि मला एक गोष्ट आजच्या काळात जी जाणवली ती म्हणजे ते कोणाशीच स्पर्धा करत नाही. म्हणजे जर मी त्यांना चित्र रंगवायला दिलं ना तर ते स्वतःचं चित्र रंगवतात आणि स्वतःचं कंप्लीट झालं की दुसऱ्याला पण मदत करतात. म्हणजे त्यांना त्या स्पर्धेमध्ये कुठल्याही धावाधावीमध्ये काही इंटरेस्ट नाही. त्यांना एकमेकांना मदत करायची आहे आणि त्यांना पुढे जायचं आहे. हा त्यांच्यातला गुण मला खूप चांगला शिकायला मिळाला, जो घेऊन मी जगण्याचा प्रयत्न करतोय.
ही शाळा पण मला थोडी स्पेशल वाटली, कारण की इथे आम्ही बघतोय की इकडे प्रत्येक दरवाजावर काहीतरी वेगळं पेंटिंग आहे किंवा काहीतरी वेगळं शिकवणार आहे. या शाळेविषयी आणि या मुलांविषयी नेमकं काय सांगशील थोडक्यात आम्हाला?
खरं तर ही शाळा परेलमध्ये आहे, त्यामुळे परेल, लालबाग हे कलेचं माहेरघर आहे. आणि इथे मला असं वाटतं की प्रत्येक घरात एक कोणी ना कोणी कलाकार असतोच, कारण गणपती असेल, सगळे उत्सव असतील तर त्यात घरगुतीच आपण सगळं काम करत असल्यामुळे आम्ही प्रत्येक वर्गाला एक पर्सनल टच दिलाय. आणि मुळात मला असं वाटतं इथल्या सगळ्या शाळेतल्या येणाऱ्या मुलांना पण शाळा आपली वाटली पाहिजे, त्यांना असं वाटलं पाहिजे की कुठेतरी आपण फॅन्टॅसी असणाऱ्या वर्ल्डमध्ये जातोय. त्यामुळे सगळे वर्ग असे थोडेसे क्रिएटिव्ह केलेले आहेत. आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या थेरपीज घेतो, त्यातनं जी आर्ट अँड क्राफ्ट थेरपी घेतो तर त्या आर्ट अँड क्राफ्ट थेरपीतल्या काही गोष्टी आजूबाजूला लावून त्यांनीच केलेल्या वस्तूंमधनं सगळी सजावट केलेली आहे.
अमृतपुत्रांबद्दल तुला काय सांगावं असं वाटेल?
अमृतपुत्र हा शब्द जेव्हा मला माझ्या डोक्यात आला तेव्हा मला असं कायम वाटतं की ही मुलं आपल्याला काय देतात, तर तो गोडवा देतात जगण्यातला, आणि जो अमृतापेक्षा पण खरं तर खूप गोड आहे. आणि म्हणून मी कायम त्यांना अमृतपुत्र म्हणतो. आणि मला कायमच ह्यांना मतिमंद, गतिमंद अशी सगळी विशेषणं आहेत. खरं तर ते त्यांचं अस्तित्व आहे, पण मला असं वाटतं की कोणाला तरी त्यांच्या बुद्धिमत्तेवरती जज करण्याइतके आपण बुद्धिमान नाही आहोत. मी कायम म्हणतो की त्यांच्या हृदयात तुम्ही बघा, ते किती प्युअर आहेत, ते किती सुंदर आहेत. आणि म्हणून आपण म्हणतो ना की तुम्ही हार्टपासून प्रेम करा, माइंडमधून नको. तर ते मला वाक्य कायम माझ्या डोक्यात राहिलेलं आहे. त्यामुळे ती मुलं मला कायमच प्रिय आहेत. त्यांच्यातनं येणारा जिव्हाळा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणून ही अमृतपुत्र कायमच माझ्यासाठी स्पेशल आहे.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.